नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं आठ मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं पी एस आय संदर्भातलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बघू शकता, पोलीस सब इन्स्पेक्टर या पदासाठीची जी Maharashtra subordinate services mains exam दोन हजार बावीस झालेली आहे, तर जाहिरात क्रमांक छत्तीस दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेले हे सिलेक्टेड लिस्ट आहे. तर बघू शकता, रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, पूर्ण नाव, कॅटेगरी आहे, रिटर्न टोटलचे मार्क्स आहेत, मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहेत आणि रिमार्क जे आहे तर तो देण्यात आलेला आहे कॅटेगरीनुसार. तर तुम्ही हे जे पी डी एफ आहे तर ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. एम पी एस सी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची गट ब साठीची जी पी एस आय म्हणजे पोलीस उपनिरीक्षक या पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे. तर त्याच्यामध्ये उमेदवारांना मिळालेले नाव जे आहे तर लिस्टमध्ये आलेले आहे. तर ज्या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे त्या उमेदवाराचे लिस्टमध्ये नाव देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये सिलेक्ट झालेले उमेदवाराचे नाव आहे, तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. एम पी एस सी आयोगाची गट क साठीची जी सॉरी गट ब साठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे दोन हजार तेवीस बावीस तेवीससाठी, तर त्याच्या संदर्भातला आलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये आठ मे दोन हजार पंचवीसला निकाल लावण्यात आलेला आहे. आणि याचा कट ऑफ जो आहे तो कॅटेगरी वाईज आपण पाहणार आहोत, तो कसा लागलेला आहे तेही आता आपण पाहणार आहोत. त्याच्या पहिले तुम्ही जर याच्यामध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही डाऊट असतील, काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. एम पी एस सी आयोगाचे पी एस आय या पदासाठी सिलेक्ट झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर आपण कट ऑफ जो आहे तर तो कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. त्याचा व्हिडिओ आपल्या नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तर तो येणार आहे, तोही पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.